नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये खूप उशिरा का होईना परंतु मालिकेच्या निर्मात्यांना सुदबुद्धी सुचलेली आहे आणि प्रेक्षकांची जी इच्छा आहे ती आता पूर्ण होताना सगळ्यांना दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्व आणि शशांकचं लग्न झाल्यानंतर ही अंजली वर्तक अपूर्वाचे कान भरते की तू मुलाचा कोणताही निर्णय घेऊ नको आणि अपूर्वाला सुद्धा हे पटतं आणि ती मला मूल नको असा निर्णय घेते. शशांकला हे मूल हवं असतं परंतु अपूर्वासाठी तो तिच्या सोबत राहतो आणि या गोष्टीवरून त्यांच्यामध्ये थोडासा दुरावा आलेला होता. कानेटकर कुटुंबाला समजल्यानंतर सुद्धा ते खूप नाराज आणि दुःखी होते. अपूर्वाच्या मूल नको असण्याच्या निर्णयामुळे कानेटकर कुटुंबातील सगळं वातावरण प्रचंड बिघडलेलं होतं. हसतं खेळतं वातावरण एकदम उदास झालेलं होतं. परंतु आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला माहितीच असेल की अंजली वर्तक अपूर्वाला घेण्यासाठी आलेले असते आणि सुवर्णा यांनी सगळ्यांशी बोलत असताना अंजली वर्तक अपूर्वाने जर मूल जन्माला दिलं तर ती ह्यात अडकली जाईल आणि शशांकसोबत कधीच वेगळी होऊ शकत नाही, म्हणून मी हे सगळं केलं. तिचं हे सगळं बोलणं अपूर्वा ऐकते आणि तिचं जे काही कारस्थान आहे हे अपूर्वाच्या लक्षात येते आणि यानंतर मग कानेटकर कुटुंबाच्या आणि शशांकच्या आनंदासाठी ती मला हे मूल हवंय, मी या बाळाला जन्म देणार असा एक खूप मोठा निर्णय घेते आणि प्रेक्षकांना सुद्धा हेच हवं असतं. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक सध्या खूप आनंदात आणि खूप खुश आहेत.